नमस्कार सर्वांचे आपल्या Marathi Story कथालेखनमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चेटूक भाग पहिला या कथेचा. लेखक आहेत राज गद्दाम. तुम्ही जर याआधी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन कथा पाहायला मिळतील. कथेला सुरुवात करूया. सुधीरला जाऊन 2 महिने उलटले होते, पण त्याच्या जाण्याच्या जखमा अजूनही ओल्या होत्या. सुधीरची आई त्याच्या आठवणीने अजूनही तळमळत होती. वडिलांचीही काही वेगळी अवस्था नव्हती. महेश म्हणजेच सुधीरचा भाऊ अतीव दुःख तो न राहूनही मांडू शकत नव्हता, कारण वडिलांची आणि आईची अशी अवस्था त्याने याआधी कधीच पाहिली नव्हती. त्यांना सांभाळून त्यांना मानसिक आधार देण्याची जबाबदारी आता त्याचीच होती. महेशची वार्षिक परीक्षा जवळ येत होती. पुढील 3-4 महिन्यात त्याला सगळ्या अभ्यासाची तयारी करायची होती आणि त्यानंतर 10वीच्या अभ्यासाची. महेशने मन एकाग्र करून अभ्यास करायला सुरुवात केली होती, पण मन सतत अस्वस्थ राहायचं. महेश, तुझा अभ्यास कसा चालला आहे? काही अडचण तर नाही ना? महेशच्या वडिलांनी महेशला विचारले. नाही बाबा, तसं फारसं काही नाही, पण दादाच्या जाण्यानंतर मला नेहमी एकटं वाटत राहतं आणि मी अस्वस्थ होतो, महेश म्हणाला. काळजी करू नकोस महेश, यावरती वेळेशिवाय दुसरं चांगलं औषध नाही. हळूहळू तू स्वतःला सावर, सगळं ठीक होईल, महेशचे वडील म्हणाले. हो बाबा, पण एक गोष्ट नेहमी खटकत राहते, महेश म्हणाला. ती कोणती? बाबांनी विचारले. आपला दादा फार हुशार आणि धाडसी होता. मी त्याला खूप चांगला ओळखायचो. त्याने स्वतःहून आपल्या जीवाचं बरं वाईट केलं असेल असं मला नाही वाटत, महेश म्हणाला. महेश, या गोष्टींचा असा अंदाज नाही बांधू शकत आणि तू सुद्धा फारसा विचार करू नकोस, त्रास होईल त्याने तुला, महेशचे वडील महेशला म्हणाले. नाही बाबा, काही गोष्टी आहेत ज्या तुम्हाला सांगायच्या आहेत. मी कधी धाडस केलं नाही, महेश म्हणाला. महेशच्या वडिलांनी भीती आणि आश्चर्ययुक्त नजरेने महेशकडे पाहिलं. काय? कोणत्या गोष्टी? बाबा, काही गोष्टी माझ्या आकलन शक्तीच्या पलीकडे आहेत, पण तरीही मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करेल. संध्याकाळी मी शाळेतून आल्यावर तुम्हाला सगळं सविस्तर सांगेन. महेश इतकं बोलून शाळेत निघून गेला. महेशच्या वडिलांचे म्हणजेच गजानन रावांचे दिवसभर कशातच लक्ष लागले नाही. ते सतत महेशच्या बोलण्याचा विचार करत होते. असे काय घडले होते सुधीरसोबत? सुधीरला कोणी दगाफटका तर केला नव्हता? काय सांगायचे असेल महेशला? या आणि अशा कैक प्रश्नांनी महेशच्या वडिलांचे चित्त हरपले होते. सुधीर गेल्यानंतर त्याची आई फार प्रमाणात अबोल झाली होती. तिला कोणाशीच मोकळेपणाने बोलण्याची इच्छा नव्हती. घरची सगळी कामं ती यंत्रवतपणे पूर्ण करून स्वतःच्या विश्वात तासनतास बसून राहायची. महेशवरही तिचा फार जीव होता. तो घरी असला की त्याच्यासोबत बोलत बसायची. त्याची फार काळजी करू लागली होती. का कुणास ठाऊक, पण महेशलाही जाणवू लागले होते की आई त्याची गरजेपेक्षा जास्तच काळजी घेऊ लागली होती.
संध्याकाळी महेश घरी परतला. त्याचे वडील त्याची वाट पाहतच होते. महेशला जे काही सांगायचे होते ते खाजगी स्वरूपात, पण स्पष्टपणे. काही वेळानंतर महेशने त्याच्या वडिलांना त्याच्यासोबत बाहेर येण्यास सांगितले. महेश आणि त्याचे वडील दोघे घराजवळील एका छोट्याशा बागेत जाऊन बसले. दादाला ही बाग खूप आवडायची. लहानपणापासून आम्ही मित्रांसोबत इथे खेळायला यायचो, महेश म्हणाला. हो, अगदी मलाही तो इथे नेहमी घेऊन येत असे, गजाननराव म्हणाले. बाबा, दादाने कधी ट्रेनने प्रवास केला होता का हो? महेशने विचारले. आपण कोकणात जाताना नेहमी ट्रेनने प्रवास करतो. त्या व्यतिरिक्त सुधीरने इतरत्र ट्रेनने प्रवास केला असेल असं मला नाही वाटत, गजाननराव म्हणाले. बाबा, मी थोडं स्पष्टपणे बोलण्याचा प्रयत्न करतो. दादा ज्या ट्रेनखाली आला होता किंवा ठेवला गेला होता ती ट्रेन कोकणात जाणारी होती. दादाला तिकडे जाण्याचा रस्ता माहीत होता? महेशने विचारले. हो, पण त्याचा या घटनेशी काय संबंध? गजाननराव म्हणाले. संबंध आहे बाबा. घटनेची जागा, वेळ आणि मनुष्य मला आता निश्चितपणे नाही सांगता येणार, पण संबंध आहे, महेश म्हणाला. बाबा, दादाला मी अनेक वेळा मध्यरात्री कोणाशी तरी बोलताना पाहिलं होतं, महेश म्हणाला. काय? कोणाशी? गजाननरावांच्या डोळ्यात भीती आणि आश्चर्य दाटले. दादा कोणाशी बोलायचा हे मी कधीच पाहिले नाही, पण दादा बोलत राहायचा. दादाच्या आवाजात वेगळीच भीती मला जाणवली होती. कोणीतरी त्याच्यावर शासन अधिकाराने छल करत आहे. त्याच्या छातीवर बसून त्याच्या कानशिलात मारत आहे. त्याचे तोंड दाबून ठेवत आहे, त्यांनी ओरडू नये म्हणून. महेश म्हणाला. मला मारू नकोस, मला मारू नकोस. मी तुझं काय वाईट केलंय? इतकं केविलवाणं दादाचे बोलणे मी कधीच ऐकले नव्हते. दादा अस्फुटशी किंकाळी देऊन उठायचा. रात्र रात्रभर तळमळत पडायचा, महेश म्हणाला. गजाननराव आता लक्षपूर्वक महेशचे बोलणे ऐकत होते. बाबा, दादाच्या तोंडून मी अनेकदा एका व्यक्तीचे नावही ऐकले होते, महेश म्हणाला. व्यक्तीचे नाव? कोण? काय नाव? कोणत्या व्यक्तीचे? गजाननरावांनी विचारले. मंथारी, महेश बोलला. हे नाव ऐकून मात्र गजाननरावांच्या काळजाचा ठोका चुकला. क क क काय? मंथारी? हो, मंथारी. मला माहीत नाही ही व्यक्ती कोण, पण या व्यक्तीने आपल्या दादाचा जीव घेतला आहे, महेश म्हणाला. ही व्यक्ती कोण हे दादाला सुद्धा माहीत नव्हतं बाबा. पण तरीही त्या व्यक्तीने दादाचा जीव का घेतला? महेश म्हणाला. महेश, या सर्व गोष्टी तू मला आधी का नाही सांगितल्यास? गजाननराव म्हणाले. बाबा, तुम्हाला काळजी किंवा भीतीच्या अवस्थेत मला नाही टाकायचे, पण तरीही तुम्हाला सांगतो, दादा गेल्यापासून या सर्व गोष्टी माझ्यासोबतही घडत आहेत, महेशने खुलासा केला.
महेश थरथरत होता. डोकं भणभणत होते. त्याच्या डोक्यात मुंग्यांनी हल्ला चढवला होता जणू. हातापायांना कंप सुटला होता. आत्ता तोल जाऊन कोसळतोय की काय असे वाटत होते. तरीही धीर करून महेश त्याच्या वडिलांना सर्व गोष्टी सांगायचा प्रयत्न करत होता. गजाननरावांनी आत्तापर्यंत हेरले होते. महेशला हे सर्व सांगताना त्रास होतोय. त्यांनी महेशला शांत केले आणि घरी आणले. कोण होती ही मंथारी नावाची व्यक्ती आणि काय संबंध होता तिचा सुधीर, महेश आणि त्यांच्या कुटुंबाशी? पाहूया पुढे. 1972 साल, कोकण. कोकणातील एका छोट्या गावात विश्वासराव मोहिले आणि त्यांचे कुटुंब राहत होते. त्यांचा मोठा मुलगा महादेव त्यांच्यासोबत शेती, बागायतीचा उद्योग सांभाळत होता आणि धाकटा मुलगा गजानन म्हणजेच महेशचे वडील हे शिक्षणासाठी मुंबईतील एका वसतिगृहात राहत होते. विश्वासरावांची पत्नी लक्ष्मीबाई ही घरप्रपंच सांभाळून शेती आणि बागायतीतील कामालाही हातभार लावायची. मोहिले कुटुंब हे त्या गावातील एक मोठे नामांकित कुटुंब होते. अनेक लोकांना त्यांनी त्यांच्या शेती आणि बागायतीच्या उद्योगात रोजगार दिला होता. गावात विश्वासरावांना मोठा मान सन्मान मिळत होता. गजानन त्याची BAची वार्षिक परीक्षा संपवून त्याच्या कोकणातील गावात सुट्टी करता येणार होता आणि तसे पत्रही त्याने घरी पाठवले होते. पत्र वाचून विश्वासरावांना खूप आनंद झाला. त्यांनी ही बातमी घरी सर्वांना कळवली. लक्ष्मीबाईंना तर आपला धाकटा मुलगा घरी येणार म्हणून कोण आनंद झाला आणि त्याच्या स्वागताची तयारी त्या करू लागल्या. महादेवही धाकटा भाऊ घरी येणार म्हणून खूप खुश होता. एकूणच घरात आनंदी आनंद होता. इकडे गजाननाने कोकणात जायची तयारी केली होती. ट्रेनची तिकीटसुद्धा त्याने वेळच्या आधीच काढून ठेवली होती. ठरलेल्या दिवशी त्याने ट्रेन पकडली आणि तो कोकणात आला. कोकणातील आपल्या गावाची गजाननाला एक विशेष अशी ओढ होती. कोकणातील निसर्ग सौंदर्य, तेथील माणसं, बोलीभाषा सर्व सर्व त्याच्या आपुलकीचं आणि आवडीचं होतं. सकाळचे 6 वाजले होते. गजानन ट्रेनमधून उतरला. त्याचा मोठा भाऊ महादेव त्याला घरी घेऊन जाण्यासाठी मोटारगाडी घेऊन आला होता. महादेवाला बघून गजाननाला खूप आनंद झाला. दोघंही गळ्यात पडून एकमेकांना अगदी घट्ट बिलगले, भेटले. गजा, कसा आहेस रे पोरा? महादेवाने विचारले. मी बरा आहे दादा, तू कसा आहेस? बाबा आणि आई कसे आहेत? आपली आमराई, विहीर, शेती, सर्जा, राजा? गजाननाने प्रश्नांची सरबत्ती करू लागला. अरे हो हो हो, समद कळलंच की आता. जरा दम घे, घरला चल आधी. महादेव गजाननाला म्हणजेच त्याच्या धाकट्या भावाला म्हणाला. दादा, इथल्या इथे जायला गाडी कशाला घेऊन आलास रे? गजानन त्याच्या मोठ्या भावाला म्हणाला. अरे असं कसं, आमचा धाकला भाऊ घराला येणार म्हटल्यावर कालपासूनच गाडी तयार करून ठेवलन. महादेव म्हणाला. पण दादा, मला चालत गाव बघत बघत घरी जायचं आहे. असं कर, तू पुढे हो, मी येतो मागून. गजानन म्हणाला.
गजा, आबासनी जर कळालं ना तर एकलाच गाडीनं इलोय आणि तू चालत इलास तर माझं गाडीतच थडगं बनतील. ते हो, तवा तुका जे काय गाव बघूचा हाय त्यो घरी जाऊन आल्यानंतर, महादेव गजाननाला म्हणाला. गजानन थोडा हिरमुसला होऊन गाडीत बसला आणि घरी जाण्यासाठी निघाला. घरी जाता जाता गाडीतूनच गजानन कोकणातील निसर्ग सौंदर्य न्याहाळत होता. नारळी पोफळीची, आंबे चिंचाची झाडं पाहत होता. हवेतील गारवा झेलीत होता. वातावरणातील हवाहवासा सुगंध मन अगदी तृप्त करीत होता. गजानन घरी आला. आई आणि आबांना भेटून त्याला खूप म्हणजे खूप आनंद झाला. गजाननाने सकाळचे सर्व प्रातःविधी पटापट आटोपून घेतल्या. न्याहारी करीत करीत आई, बाबा आणि दादाशी गप्पा मारीत तो बसला होता. गजानन घरी आल्याची बातमी तशी गावात पसरली होतीच. एक एक करून गजाननाला भेटायला त्याची मित्रमंडळी, भावकीतील माणसे येत होती. सर्वांना भेटून गजाननाला खूप आनंद झाला. गजाननाला आता घराबाहेर पडायचे होते. गाव फिरायचे होते. सकाळचे 9 वाजले होते. गजानन घराबाहेर पडला. सर्वात आधी तो त्याच्या आवडत्या बैलजोडी सर्जा आणि राजाला भेटला. त्यांना कुरवाळले, चारा घातला. पुढे तो आमराईत गेला. तिकडच्या शांत आणि थंड वातावरणात बराच वेळ बसून राहिला. पक्ष्यांचा किलबिलाट ऐकत, फुलापाखरांचे रंग निरखीत तो बराच वेळ तिथेच बसून राहिला. काही वेळ गेल्यानंतर तो उठला आणि मग त्याने आपला मोर्चा शेताकडे वळवला. शेत बागायत फिरून झाल्यावर गजानन गावच्या पारावर आला. तेथे त्याला लहानपणीचे सवंगडी भेटले. त्यांच्याशी गप्पा मारीत वेळ कसा निघून गेला गजाननाला कळलेच नाही. असेच दिवस मजेत जात होते. संध्याकाळची वेळ होती. गजानन घरी आईसोबत गप्पा मारीत बसला होता. चहा न्याहारी करून झाल्यावर गजानन बाहेर पडला ते थेट आमराईत गेला. सूर्य मावळतीला आला होता. गजानन थोडा वेळ तिथेच बसून राहिला, सूर्यास्त न्याहाळत. अंधार पडू लागला तसा तो उठला आणि घरी जाण्यास निघाला. वातावरण बरेच शांत आणि आल्हाददायक होते. त्यातच त्याला कसली तरी कुजबूज ऐकू आली आणि पालापाचोळ्याचा आवाज येऊ लागला. कोणीतरी आमराईत प्रवेश केला आहे असे त्याला जाणवले. कोण असावे हे बघण्यासाठी तो पुढे जाणार इतक्यात त्याने पाहिले की महादेव आमराईत येत होता आणि त्याच्यासोबत एक स्त्री होती.
अंधारलेल्या वातावरणात त्याला नीटसे दिसत नव्हते, पण गजानन निरखून पाहण्याचा प्रयत्न करीत होता. गजानन हळूच एका झुडपामागे जाऊन लपला आणि पाहू लागला. जसे जसे महादेव आणि ती स्त्री पुढे येत होते तसे तसे त्या स्त्रीचे स्वरूप स्पष्ट होत होते. त्या स्त्रीने भरगच्च पण ओंगळवाणी अशी काही वस्त्र परिधान केली होती. चेहऱ्यावर एक विभक्तपणा आणि डोळ्यात कठोरता स्पष्ट दिसत होती. मध्येच ती चालता चालता थांबत होती. अंधार बराच दाटला होता. त्यात गजानन झुडपामागे अवघडलेल्या अवस्थेत पुढे काय होतंय हे पाहण्यासाठी बसला होता. ते दोघे आणखी थोडे पुढे आल्यावर त्याला असे काही दृष्टीस पडले ते पाहून त्याच्या अंगावर सरसरून काटा आला. तो घामाने थबथबला. श्वास रोखून तो पाहत होता. त्या स्त्रीच्या पायात काहीतरी लुडबुडत होते. एक 1.5 फूट उंचीचं असं ते मध्येच पुढे सरकून थांबायचे. तशी ती स्त्री आणि महादेवही थांबत होते. काहीसं ओंगाळवणं रूप होतं. चारी पायावर चालत मध्येच उठून उभं राहत होते आणि तोंडाने फुत्कार सोडित होतं. चेहरा म्हणजे फक्त दोन मोठे डोळे दिसत होते. भिरभिरणारी भीतीदायक अशी त्याची नजर काहीतरी शोधत होते. गजानन जीव मुठीत घेऊन हे सर्व पाहत बसला होता. काही वेळेने महादेव, ती स्त्री आणि त्यांच्यासोबत जे काही होतं ते एका विशिष्ट ठिकाणी जाऊन बसले. त्या स्त्रीने तिच्याजवळील धोकटीमधून काही वस्तू बाहेर काढल्या, जमिनीवर ठेवल्या. त्यातील एक वस्तू तिने उचलली. मानवी मनगटी हाड होते ते. हे पाहून गजाननाला आता दरदरून घाम सुटला होता. आपला महादेव दादा या स्त्रीसोबत आपल्या आमराईत हा काय अघोरी खेळ खेळत आहे हे त्याला काही कळत नव्हते. पुढे त्या स्त्रीने तिच्या जवळील त्या असलेल्या मानवी हाडाने जमिनीवर काही रेघोट्या ओढल्या आणि तोंडाने काही पुटपुटत ती होती. नंतर एका पाकिटातून तिने कसली तरी पूड हातात घेऊन जमिनीवर ओतली आणि त्यामध्ये एक काळी बाहुली ठेवली. तसे ते चार पायाचं प्राणी उठून दोन्ही हात वर करून नाचू लागलं. त्या बाहुल्याभोवती फिरू लागलं, फुत्कार टाकू लागलं. गजाननाचे हृदय आता जोरजोरात धडकू लागले होते. बसल्या जागी चक्कर येऊन पडतो की काय असं त्याला वाटू लागलं. महादेवाच्या चेहऱ्यावरही एक प्रकारची भीती जाणवत होती. काही वेळाने त्या स्त्रीने आणि तिच्या त्या प्राण्याने हा अघोरी खेळ थांबवला. महादेवाला तिने पश्चिमेला निघून जाण्यास सांगितले. महादेव उठला आणि हळूहळू तिथून निघून जाऊ लागला.
महादेव बराच लांब गेला होता. अंधारात तो दिसेनासा झाला. ती स्त्री आणि ते प्राणी आता सर्व आवराआवर करीत होते. सगळं आटोपून ती उठली आणि जाऊ लागली. मध्येच थांबली आणि जोरजोरात हसू लागली. तसा गजाननाचा थरकाप उडाला. मंथारी म्हणत्यात मला, मंथारी. फिस! त्या प्राण्याने फुत्कार देऊन गजाननाच्या दिशेने मान वळवली. काही क्षण गजानन गर्भगळीत अवस्थेत बसून राहिला. ती स्त्री आणि ते जे काही होते ते दोघेही अंधारात विरून गेले. गजाननला त्या रात्री झोप लागली नाही. रात्रभर तो घडलेल्या गोष्टींचा विचार करीत होता. महादेव दादाला या अघोरी कृत्यातून काय साध्य करायचे असेल? ती स्त्री कोण आणि तिच्यासोबत असलेले ते? गजाननच्या अंगातून एक भीतीची लहर सळसळली. काहीही असो, पण आपण या गोष्टीचा छडा लावायचाच. नक्की काय प्रकरण शिजतंय त्याचा आपण छडा लावायचाच. गजानन विचार करीत करीत झोपला. सकाळी त्याला जाग आल्यावर अंग फार जड जाणवले आणि तापही आला होता. गजाननाची आई लक्ष्मीबाई आल्या. गजानना, काल उशिरा घरी इलास, काही जिवलास नाही? लक्ष्मीबाई म्हणाल्या. काही नाही आई, कालपासून थोडं अंग जड आहे आणि थोडा ताप. काय, तुका ताप इलाय? लक्ष्मीबाईंनी गळ्याला हात लावून पाहिलं. पोरा, अंग भाजू लागलंय तुझं. वैद्याला आणायला पाठवते रामाला. तू पडून राहा, आराम कर. लक्ष्मीबाई म्हणाल्या. नाही आई, फारसं काही नाही. मी आवरून घेतो आणि स्वतः जातो वैद्यांकडे. गजानन आईला म्हणाला. बरं, पण रामाक घेऊन जाय मोटारीनं आणि लवकर मागं फिर. लक्ष्मीबाई म्हणाल्या. हो आई, काही काळजी करू नकोस आणि आबांना सांगू नकोस, उगाच ते काळजी करतील. गजानन लक्ष्मीबाईंना म्हणाला. गजाननाचा ताप तसा साधारणच होता. कालच्या घडलेल्या गोष्टींचा परिणाम कदाचित. त्याने आवरून घेतले आणि रामाला घेऊन तो मोटारीने निघाला. रामा मोहिले यांच्याकडे वाहन चालक तसेच बाजार मास्तर म्हणून बरीच वर्ष काम करीत होता आणि त्यांचा विश्वासू माणसांपैकी एक होता. वैद्यांचा दवाखाना त्यांच्या घरीच होता आणि गावाच्या वेशीजवळ होता. मोटारीने जाता जाता गजाननाला काही नवीन गोष्टी रामाकडून कळल्या. छोटे मालक, काल एक विपरीतच घडलं, रामा म्हणाला. काय? गजाननाने त्याला विचारलं. आपल्या गावातलं बोरकर मास्तर, रामा सांगत होता. बोरकर मास्तर आपल्या गावात नवीन आले ते, त्यांचं काय? गजाननने विचारलं. त्यांचा अपघात झाला राणी तळ्याजवळ, रामा म्हणाला. काय? अपघात झाला? आणि तो कसा?
लई इचित्र अपघात झाला. कसा झाला, काय नेमकं झालं काय माहीत नाही. रात्री तालुक्याला गेले होते म्हणे आणि यायला 12 वाजलं. राणीतळ्याजवळच्या एका झाडावर फटफटी आदळली आणि अपघात झाला, असा चारू सांगीत होता. रामा म्हणाला. त्याला काय माहीत? गजानन म्हणाला. त्याने तर कुठं जाऊन बघितलान मालक, पण सांगीत होता त्याचा बा रात्रीला ईदी करायला गेला होता. घरी परत येताना त्याला मोठा आवाज ऐकू आला म्हण. आणि मोठा आवाज ऐकू आला. तिकडं गेल्यावर त्याने पाहिलं तर बोरकर मास्तराची गाडी पार चेपली होती आणि मास्तर एका बाजूला तळमळत पडला होता. आणि रामा सांगता सांगता मध्येच थांबला. आणि काय रे? जाऊ दे ओ मालक, तो चारू कायपण बडबडतंय आणि त्याचा बापूसपण. रामा म्हणाला. नाही रामा, काय ते स्पष्ट आणि सर्व सांग. गजानन बोलला. मालक, काल आमोशीची रात्र होती. रामा म्हणाला. हो, त्याचा काय संबंध? तसं नाही, पर चारूच्या बापासनं पाहिलं, बोरकर मास्तर जमिनीवर आडवा पडला होता आणि त्याच्या छाताडावर काहीतरी नाचत होतं म्हणे, मोठ्या डोळ्याचं, 1.5 फुटाचं. रामा म्हणाला. काय? गजाननाने डोळे विस्फारले. रामा, गाडी थांबव. रामाने गाडी थांबवली. तसा गजानन गाडीबाहेर उतरला. काय झालं मालक? रामा, आता काहीतरी प्रकरण शिजतंय, कुठेतरी पाणी मुरतंय. मी तुला वेळ आल्यावर सगळं सांगीन, पण आता मला राणीतळ बघायचं आहे आणि त्यानंतर चारूच्या बापालाही भेटायचं आहे. चल. गजानन म्हणाला. मालक, पण तुम्हासनी ताप इलाय, वैद्याकडे तर जाऊन येऊ. रामा म्हणाला. अरे मला काही नाही झालं, काल थोडा वाऱ्यात फिरलो एवढंच. चल तू लवकर. गजानन म्हणाला. गजानन आणि रामा राणीच्या तळ्यावर पोहोचले. घडून गेलेल्या घटनेचा काही खुणा स्पष्ट दिसत होत्या. उकरली गेलेली जमीन, सुकलेले रक्ताचे डाग अजूनही दिसत होते. गजानन ती जागा फार बारकाईने निरखत होता, पण काही दृष्टीस पडत नव्हते. मालक, मालक, तुम्ही काय शोधताय? ही जागा लई व्यंगाळ हाय, आपण जाऊया इथून. रामा थोडासा अस्वस्थ झाला होता. रामा, काही गोष्टी फक्त आपल्या अंतर्मनाला माहीत असतात. त्या आपल्या दृष्टीस पडल्या तरच आपल्याला माहीत पडतात आणि मग बऱ्याच गोष्टींचा खुलासा देखील होतो. आता मला इथे काय बघायचं आहे हे मलाही माहीत नाही, पण नक्कीच इथे काहीतरी सापडणार याची मला खात्री आहे. गजानन रामाला म्हणाला. बराच वेळ त्या तळ्याजवळ फिरून काहीच साध्य झाले नाही. गजाननाने परत मागे फिरण्याचा निर्णय घेतला. गजानन आणि रामा परत मोटारीजवळ जाऊ लागले आणि एक गोष्ट गजाननाच्या लक्षात आली, ती म्हणजे सुकलेल्या रक्ताच्या आसपासची जागा कसल्या तरी फिकट भगव्या रंगाने भरली होती. गजानन मध्येच थांबला. ती जमिनीवरील माती त्याने चिमटीत पकडली आणि तो ती जागा निरखू लागला.
जमिनीवरील बारीक ओरखड्यांवर त्याचे लक्ष गेले. फार अस्पष्ट असे ओरखडे दिसत होते, एखाद्या लहान प्राण्याने ओरबाडल्यासारखे. गजाननाने काही वेळ विचार केला आणि ती माती एका कागदामध्ये बांधून घेतली आणि कागद खिशात ठेवला. दोघेही गाडीत बसले. रामाने गाडी चालू केली. फिस अस्पष्ट असा आवाजाचा भास गजाननाला झाला. त्याने तळ्याकडे नजर फिरवली आणि त्याला जाणवले, दुरूनच कोणाची तरी दृष्टी त्याच्यावर नजर रोखून आहे. काय असावे नक्की ते? कदाचित चारूच्या बापाला भेटल्यावर आणखी काही गोष्टींचा खुलासा होईल. गजाननाचे विचार चालू होते. गजानन आणि रामा आता चारूच्या घरी पोहोचले. दोघेही आता चारूच्या घरी पोहोचले होते. चारूचा बाप आपल्या खोलीत झोपला होता. रामा, काय रे सकाळी सकाळी इलास, काय काम काढलास? चारूने विचारले. चारू, हे आमचं धाकलं मालक, यासनी तुझ्या बापाला भेटायचं आहे. रामा बोलला. बा जरा आजारी हाय, ताप इलाक का? चारू म्हणाला. हे बघ चारू, मला फक्त 2 मिनिटं त्यांच्याशी बोलायचं आहे, त्यांना भेटायचं आहे, खूप महत्त्वाचं काम आहे, गजाननाने विनंती केली. इतक्यात चारूचा बाप बाहेरचा आवाज ऐकून बाहेर आला. काय रे पोरांनो, काय काम काढलं? चारूचा बाप विचारत होता. तात्या, काल घडलेल्या बोरकर मास्तरांचा अपघातबद्दल विचारायचे आहे, गजानन म्हणाला. चारूचा बाप थोडा वेळ स्तब्ध झाला. शून्यात नजर हरवून पाहू लागला. त्याची मान हलू लागली, अंग थरथरू लागले. बा, काय होतंय? चारू पुढे सरकला आणि त्याने त्याच्या वडिलांना सावरले. चारूने त्यांना खुर्चीत बसवले आणि पाणी दिले. काही वेळ कोणीच काही बोलले नाही आणि शेवटी चारूच्या बापाने खुलासा केला. चेटूक. काय? गजाननाने विचारले. हो, चेटुकाने मारलं मास्तराला. काय होतं ते चेटूक? प्राणी की आणखी काही? चारूच्या वडिलांनी अशी अवस्था होणे साहजिकच होते. काल त्यांनी पाहिलेला प्रकार फार भयंकर असावा. गजाननाने त्या चेटुकाला स्वतः डोळ्यांनी पाहिले होते परवा, आणि काल चारूच्या वडिलांनी, आणि ते सुद्धा बोरकर मास्तरांचा अतिशय निर्दयीरित्या खून करताना. तात्या, स्वतःला सावरा, आराम करा, मी नंतर येईल, गजानन म्हणाला. गजानन आणि रामा तेथून निघाले. नंतर ते वैद्य डॉक्टरांकडे गेले आणि तेथून थेट घरी आले. त्या दिवशी महादेव दिवसभर घराकडे फिरकलाच नाही. संध्याकाळी बऱ्याच उशिरा तो घरी आला. घरी इतरांशी संपर्क तो टाळत होता आणि त्याचे कारण गजाननाला चांगलेच माहीत होते. गजाननाला महादेवाच्या नकळत सर्व गोष्टींचा उलगडा करायचा होता, म्हणून त्याने महादेवाला फार काही विचारले नाही. रात्री जेवताना विश्वासरावांनी बोरकर मास्तरांचा विषय काढलाच.
काय रे महादेव, बोरकर मास्तरांची बातमी कळली का? विश्वासराव म्हणजेच त्यांचे वडील म्हणाले. नाही. अ ब क काय? आज दिवसभर तालुक्यालाच होतो मी. काय झालं? महादेव चाचरत बोलत होता. बोरकर मास्तरांचा अपघात झाला काल रात्री, विश्वासराव म्हणाले. अपघात की खून अजून कळायचे आहे, गजानन मध्येच बोलला. काय खून? तुला काय माहीत रे गजानना? विश्वासराव म्हणाले. नाही म्हणजे पोलीस तपास अजून चालू आहे. नेमकं काय झालं होतं त्याचा शोध घेत आहेत, गजानन सावरत बोलला. मला काही माहीतच नाही यातलं, पण चांगला होता बिचारा, महादेव साळसूदपणाचा आव आणीत बोलला. कुठेतरी पाणी मुरतंय आणि या सर्व गोष्टींचा छडा लावल्याशिवाय सोडायचं नाही. गजाननाने मनाशी खूणगाठ बांधली. त्याने मनाशी निश्चय केला, या सर्व गोष्टींचा आपण पिछा पुरवायचा आणि नक्कीच काय आहे ते शोधून काढायचे. तर गजाननाने या गोष्टींचा कसा छडा लावला आणि ही गंधारी नक्की कोण होती, पुढे त्याचं काय झालं, हे सर्व पाहण्यासाठी भाग दुसरा लवकरच येत आहे. भाग पहिला जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या जास्तीत जास्त मित्रपरिवारांसोबत शेअर करा आणि कमेंटद्वारे तुमचा अभिप्राय नक्की कळवा की तुम्हाला कथा कशी वाटली. कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा आणि शेअर करा. कथा आवडली असेल व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेचच मिळतील. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन आणि सुंदर कथा घेऊन. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Bye bye.